Ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनचे आमरण उपोषण सुरू केलं आहे. Ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीनं राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असून विविध आंदोलने केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारनं पत्र देऊन बैठकीचं निमंत्रण दिलं, मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारनं घेतला नाहीये. राज्यातील ड वर्ग महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला, मात्र Ahmednagar पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी आज Ahmednagar महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. लवकरात लवकर राज्य सरकारनं निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिलाय. राज्य सरकारनं Ahmednagar महानगरपालिकेचा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी उपोषणकर्ते अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर तसेच सचिव आनंद वायकर, अनंत लोखंडे, नंदकुमार नेमाणे, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर साळुंके, अजय सौंदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवन क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अखिल सय्यद, सुखराम सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, नागनाथ पवले, वसंत थोरात, अनवर शेख, सुनील चाफे, निवृत्त कामगार संघटनेचे पवळे तसेच महापालिकेतील पुरुष आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Ahmednagar महानगरपालिका आज Ahmednagar महानगरपालिका कर्मचारी युनियनच्या वतीने सातवा वेतन आयोग सर्व पात्र कर्मचाऱ्यांना मिळण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषणास मी बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर व बाबासाहेब राशीनकर आम्ही तिघजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. हे उपोषण करताना आमचं महापालिकेशी कुठलाही वाद नाही, तंटे नाही, काही नाही. महापालिकेने आमचा सकारात्मक असा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे. तो प्रस्तावाला राज्य सरकारने मंजुरी द्यावी आमची एवढीच मागणी आहे. कारण आमच्या महानगरपालिकेपेक्षा अत्यंत गरीब नगरपालिका महापालिका आहेत की ज्यांचे पगार होणंसुद्धा मुश्किल नाही, अशांना राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. आमचे तर वेळच्या वेळी पगार होते आणि राज्य सरकारवर कुठलाही भार नाही आहे पैशाचा, त्यांचं फक्त मंजुरीपुरतंच कारण आहे. तरीसुद्धा आमचा प्रस्ताव गेली 7 वर्षापासून रखडून ठेवलेला आहे. आता आम्ही शेवटचं आंदोलन म्हणून आमरण उपोषणास या ठिकाणी बसलेलो आहोत आणि आमचं लवकरात लवकर राज्य सरकारने मान्य करावा, अन्यथा आम्हाला नगरकरांना वेठीस धरण्यास कुठलंही कारण नाही. आम्ही नगरकरांना वेठीस धरणार नाही असं आमच्या संघटनेने नियोजन केलेलं आहे.
ते करत असताना आम्ही सर्व सेवा पुरवता पुरवता आमचं आंदोलन चालू ठेवणार आहोत.
महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीनं युनियनचे ज्येष्ठ अध्यक्ष आदरणीय सारसर साहेब, बाबासाहेब मुदगल, कार्याध्यक्ष राशीनकर हे तिघंजण उपोषणास बसलेले आहे. उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आत्ताच आम्ही इथं बसलेलो आहोत. सर्व कर्मचाऱ्यांनी इथं येऊन त्यांना उपोषणासाठी बसवलेलं आहे. खऱ्या अर्थानं जो आहे तो एकच विषय आमचा इथं मागणी आहे की सातवा वेतन आयोग हा अद्याप आम्हाला लागू झालेला नाही. महानगरपालिकेतील कायम सर्व कर्मचाऱ्यांना तो लागू व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. इतर ज्या महानगरपालिका आहेत, ड वर्ग महानगरपालिका, त्या सर्व ड वर्ग महानगरपालिकेतला खर्च, आस्थापना खर्च आमच्यापेक्षा जास्त असूनसुद्धा त्यांना MAHARASHTRA शासनानं सातवा वेतन आयोग लागू केला, परंतु आमच्या Ahmednagar महानगरपालिकेला अद्यापपर्यंत तो सातवा वेतन आयोग लागू केलेला नाही. महानगरपालिकेने 19 मार्च 19ला सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी मान्य केलेल्या आहेत आणि त्या प्रस्ताव शासनाकडे पाठवला. शासनाने अद्यापपर्यंत त्याला मंजुरी दिलेली नाही. वेळोवेळी आम्ही त्याच्यामध्ये आंदोलनं केली. लाँग मार्चसारखा मोठा निर्णय आम्ही घेतला. आम्ही इथून मुंबईला पायी लाँग मार्च सगळे 3000 कर्मचारी निघालेले होते. निम्म्या वाटेमध्ये शासनाने आम्हाला पत्र दिलं, विनंत्या केल्या आणि एक मिटिंग लावली. डिसेंबरमध्ये मी ऑक्टोबरमध्ये 2 ऑक्टोबरला आम्ही लाँग मार्च सुरू केला. 4ला तो पत्र आला आणि आम्हाला सांगितलं की तुमची बैठक मंत्रालयावर लावलेली, मंत्रालय पातळीवर लावलेली आहे.
पालिकेमधील कामगारांना त्याचबरोबर पेन्शनरला सातवे वेतन आयोग जो लागू करायला पाहिजे होता तो अद्यापर्यंत लागू करण्यात आलेला नाही. MAHARASHTRA मधील बहुतांशी महानगरपालिकांना त्यामधील कर्मचाऱ्यांची पेन्शनर असोसिएशन पेन्शनरला सातवे वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. परंतु Ahmednagar महानगरपालिका प्रशासकीय कामकाज सध्या प्रशासकीय कामकाज चालू आहे. त्या प्रशासकांना आपण वेळोवेळी निवेदन दिलेत, MAHARASHTRA शासनाला निवेदन दिलेत. आपल्या Ahmednagar शहराचे आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांनाही आपण निवेदन दिले. मग आमचं असं म्हणणं होतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्हाला सातवा वेतन आयोग लागेल अशी अपेक्षा होती, पण तो सातवा वेतन आयोग लागला नाही. आता नव्यानेच विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही सातवा वेतन आयोग लागेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला अशी अपेक्षा होती.
NTV news Marathi, Ahmednagar.